राज्याचे मुख्यमंत्री हुशार आहेत, पण ते कधी कधी इतकी हुशारी करण्याचा प्रयत्न करतात की त्यांची हुशारी सपसेल पाडती पडते किंवा काय म्हणतो आपण त्याला, उघडी पडते. एखादा खरंच म्हणजे कसं असतं, माणसं कधी ना कधी अति हुशारी करायला गेले किंवा आपल्या बुद्धीला जास्तीत जास्त अत्यंत तेजस्वी करून लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न जर त्यांनी केला तर त्यांच्या बुद्धीचं खोबरं होतं. आणि असंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या बुद्धीचं खोबरं प्रवरानगरच्या साखर कारखान्यावर झालेल्या भाषणात झालेलं आहे. मित्रांनो, आपण म्हणाला ते खूप जोरदार त्यांनी भाषण केलं. महाराष्ट्रातल्या काही कारखान्याला त्यांनी इशारा वगैरे दिला. हो हो, त्याच विषयावर बोलणार आहे की ते कसे उघडे पडले आणि त्यांची विद्वत्ता जी आपण सातत्याने देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राचे विद्वान मुख्यमंत्री म्हणतो, खरं म्हणजे विद्वानपेक्षा ते चालाक अधिक आहे आणि ते सातत्याने शब्दांचे खेळ, शब्दांच्या कोटी आणि शब्दांची चालाकी करत असतात. परंतु शब्दांची चालाकी करता करता एखादं सत्य जे त्यांनी दडवून ठेवलेलं असतं, झाकून ठेवलेलं असतं, लपवून ठेवलेलं असतं, ते बाहेर पडतं. ते एक अत्यंत महत्वाचं सत्य देवेंद्र फडणवीसजी यांच्या तोंडातून परवा बाहेर पडलेलं आहे आणि ते किती भयानक आहे या महत्वाच्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण The Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझी आपल्याला विनंती असणार आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. हा मी मुख्यमंत्री, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांविषयी बोलत होतो. ते विद्वान आहेत तर मी किती वेळा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ते विद्वान आहेत, ज्ञानी आहेत, प्रकांड पंडित आहेत, प्रचंड ज्ञानी आहेत. परंतु त्यांचं जे ज्ञान आहे किंवा त्यांची जी चालाकी आहे ही अनेकदा अनेकदा उघडी पडते. फक्त सूक्ष्मपणानं त्यांच्या त्या शब्दांकडं, त्यांच्या चालाकीकडं, त्यांच्या बोलण्याकडं आणि त्यांच्या वागण्याकडं आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. मित्रांनो, विषय आहे महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना प्रत्येक टनाला शेतकऱ्यांच्या जो ऊस कारखान्याला जातो त्याच्या टनातून 15 रुपये हे राज्य सरकारकडे जमा करण्याचा जो परवाच्या एका उच्चस्तरीय बैठकीमध्ये निर्णय झाला होता, हा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी संघटनांनी, शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांच्या लेकरांनी, समाज माध्यमांना पूर्णपणे सोशल मीडियाने जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयावर जोरदार टीका केली तेव्हा अत्यंत चालाकीनं त्यांनी हा निर्णय फिरवण्याचा प्रयोग प्रवरानगरच्या कार्यक्रमामध्ये केलेला आहे. ते आपल्या भाषणात असं म्हणाले, मी कुठे शेतकऱ्याकडून पैसे मागतो, मी शेतकऱ्याकडे पैसे मागितलेच नाहीत, मी फक्त साखर कारखान्याकडे पैसे मागितले आणि ज्या ज्या साखर कारखान्याचे महाराष्ट्रातले 200 साखर कारखाने, त्या 200 साखर कारखान्यांनी आपदग्रस्तांच्या निधीसाठी, पूरग्रस्तांच्या निधीसाठी किंवा या उद्ध्वस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी म्हणून आपल्या नफ्यातून, बघा शब्दांचे खेळ बघा, आपल्या नफ्यातून प्रत्येकी 25 लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला द्यावेत असं मी म्हटलं.
खरं म्हणजे devendrafadanvis साहेबांनी त्या दिवशी उच्चस्तरीय जी बैठक झाली साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये त्याचं मिनिट बुक जाहीर करायला पाहिजे की त्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं होतं. साखर कारखान्याकडून पैसे घ्यायचं ठरलं होतं का साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या प्रत्येक टनामागे 15 रुपये कपात करून ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या निधीसाठी द्यावेत असं म्हटलं होतं. खरं म्हणजे जाहीर करण्याची आवश्यकता आहे. लोकांच्या डोळ्यात धूळ फेकू नका, कृपा करून धूळ फेकू नका. आणि समजा ठीक आहे, मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय फिरवला असेल, चांगली गोष्ट आहे की शेतकऱ्याच्या ऊसातून हे पैसे कापायचे नाहीत असं जर मुख्यमंत्र्यांनी त्यांना जर अशी उपरती आली असेल की नाही नाही आता या शेतकऱ्यावर अन्याय करायला नको आणि त्यांनी तो निर्णय फिरवला असेल, स्वागत आहे, अभिनंदन आहे आपलं, चांगली गोष्ट आहे, आपण चांगला निर्णय घेतला. आणि दुसरा निर्णय की साखर कारखान्यांनी आपल्या नफ्यामधून 25 लाख रुपये हे मुख्यमंत्री निधीला द्यावेत. हो द्यावे, दिलेच पाहिजेत. devendrafadanvis साहेबांच्या या मागणीचं आम्ही समर्थन करतो की या राज्यातल्या 200 साखर कारखान्यांनी जे कारखाने नफ्यात आहेत त्यांनी आपल्या नफ्यातून 25-25 लाख रुपये राज्याच्या सरकारला दिले पाहिजे, ज्यामुळे शेतकऱ्याला मदत होईल. यालाही आमचा विरोध असण्याचं कारण नाही. परंतु आता गंमत बघा, आता devendrafadanvis या भाषणामध्ये बोलताना असं म्हणाले की राज्यातले किती साखर कारखाने ऊसाचा काटा मारतात याची आकडेवारी माझ्याकडे आहे, आता मी त्यांना दाखवतो. ऐकलं माझं वाक्य? ऐकलं तुम्ही? आपण सर्वांनी हे ऐकलं असेल, कुठे ना कुठे टीव्हीवर ऐकलं असेल, कुठल्या युट्यूबला ऐकलं असेल. आता कॉपीराईट मुळे हे इथे मला देता येणार नाही, पण आपण ते पाहिलं असेल, जरूर ऐकलं असेल. तर म्हणजे बघा, एक हे वाक्य पुन्हा ऐका की राज्यातले किती साखर कारखाने हे काटा मारतात, म्हणजे शेतकऱ्याच्या ऊसाचं वजन करताना राज्यातले असंख्य साखर कारखाने हे बरोबर करत नाहीत. टनामागे मग कोण 200 टन मारत असेल, कोण 300 टन मारत असेल, कोण 50 टन मारत असेल, पण काटा मारला जातो. म्हणजे ही माहिती राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आहे, हे मी नाही बोलत आहे, राज्याचे मुख्यमंत्री सांगतायत की महाराष्ट्रातले असंख्य साखर कारखाने काटा मारतात आणि त्यांची यादी माझ्याकडे आहे आणि आता मी त्यांना दावतो. आणि खरं म्हणजे किती गंभीर आहे महोदय, मुख्यमंत्री महोदय, आपण राज्याचे प्रमुख आहात. पूर्वीचे 5 वर्ष, त्यानंतर eknathshinde साहेबांचे 2.5 वर्ष आणि आता तुमचं 1 वर्ष, असं 8.5 वर्ष तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात. आणि 8.5 वर्षामध्ये हजारो शेतकऱ्यांनी तुमच्याकडे तक्रारी केल्या असतील की हे हे साखर कारखाने अमुक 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 आमच्या ऊसाचं माप बरोबर करत नाहीत. तुमच्याकडे अनेक तक्रारी आल्या असतील आणि तुम्ही त्याच्यावर कारवाई करावी आणि राज्यातले सगळे कुठल्याही साखर कारखान्याने शेतकऱ्याचा असा काटा मारू नये, त्यांच्या ऊसाचं वजन हे अगदी तंतोतंत झालं पाहिजे, असे आदेश तुम्ही अजून दिले नाहीत मुख्यमंत्री महोदय.
काय गंमत आहे बघा. तुम्ही जाहीरपणाने सांगताय मला माहिती आहे, माझ्याकडे माहिती आली आहे, आणि तुमच्याकडे अशी माहिती येऊन सुद्धा जर तुम्ही गप्प असाल मुख्यमंत्री महोदय, तर तुम्ही का गप्प होते? शेतकऱ्यांच्या ऊसाचं वाटोळं होत असताना तुम्ही गप्प का राहिले आजपर्यंत? याचा खुलासा आता तुम्ही केला पाहिजे आणि याचं उत्तर तुम्ही आता महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं पाहिजे. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुमच्याकडे राज्यातले असंख्य साखर कारखाने शेतकऱ्यांच्या ऊसामध्ये काटा मारतायत, ही जर माहिती तुमच्याकडे होती तर आज तारखेच्या पूर्वी आपण कारवाई का केली नाही? असे साखर कारखाने बंद का केले नाहीत? जे लोक असे मापात पाप करतात आणि ऊसाची चोरी करतात त्याला तुम्ही अटक करून त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई का केली नाही? हा प्रश्न आहे की नाही? तुमच्या तोंडातून हे सत्य बाहेर पडलं की नाही? ही महाराष्ट्रातले साखर कारखाने काटे मारते त्याची माहिती तुमच्याकडे आहे, ते तुम्ही दडवून ठेवली होती, झाकून ठेवली होती, त्यावर तुम्ही त्या साखर कारखान्यावर कारवाई केली नव्हती. माननीय मुख्यमंत्री महोदय, याचं काय करणार आहात आपण? करणार आहात का या साखर कारखान्यावर का कायदेशीर कारवाई? का या शेतकऱ्यांच्या ऊसामध्ये काटा मारणाऱ्या कारखान्यांनी जर तुम्हाला आता 25-25 लाख रुपये दिले, मुख्यमंत्री सहायता निधी दिला, तर त्यांना तुम्ही सोडून देणार काय? काय गंमत आहे, काय गौडबंगाल आहे तुमच्या या 25 लाखच्या प्रकरणामध्ये? हे मोठं गौडबंगाल आता बाहेर आले मुख्यमंत्री महोदय, बाहेर आलंय. त्यावर आता तुम्ही बोललं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सतर्क झालं पाहिजे. बघा, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माहित होतं तुमचा माझा ऊस जेव्हा साखर कारखान्यामध्ये जातो तेव्हा तो कारखाना काटा मारतोय हे राज्याच्या मुख्यमंत्र्याला माहित होतं, परंतु मुख्यमंत्र्यांनी आज त्यावर अजिबात कारवाई केली नाही मित्रांनो. आणि आज ते धमकी देतात साखर कारखान्याला की तुम्ही जर आता 25-25 लाख रुपये द्यायला तुम्ही नकार दिला किंवा तुम्ही नकार देताय शेतकऱ्यांसाठी, तर तुमचं काय काय गौडबंगाल आहे ते मला माहिती आहे, तुम्ही कसे काटे मारता मला माहिती आहे, तुम्हाला दाखवतो. म्हणजे 25 लाखासाठी, जे की मुख्यमंत्री निधीच्या पैशासाठी तुम्ही त्यांना आता बडगा दाखवायला निघालात, कारवाई करायला निघालात, शेतकऱ्यांचं नुकसान होते त्यावेळेला तुम्हाला काहीच वाटलं नाही मुख्यमंत्री महोदय, काहीच वाटलं नाही. किती गंभीर प्रकरण आहे, गंभीर प्रकरण आहे. महाराष्ट्रातल्या सर्व टीव्ही चॅनल्सनी, सर्व वर्तमानपत्रांनी या गोष्टीवर लक्ष देण्याची गरज आहे. ही खरी या कार्यक्रमातली बातमी आहे मित्रांनो, ही खरी या कार्यक्रमातली बातमी आहे. का झाकून ठेवलं आतापर्यंत मुख्यमंत्र्यांनी? ठीक आहे, 8.5 वर्ष आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, महाराष्ट्रातले साखर कारखाने चोरी करतायत हे तुम्हाला काल कळलं का? हाही प्रश्न आहे.
ज्यावेळेस 25 लाख रुपये द्यायला कोणी नकार दिला असेल तेव्हा तुमच्या लक्षात आलं का? असं नाही. तुम्ही या राज्यातल्या प्रत्येक कारखान्याच्या प्रत्येक गोष्टीची माहिती ठेवता. कोण कसा चोर आहे, कोण काय आहे, कोण कसा आहे, कोणाचा साखर कारखाना चालू द्यायचा आहे, कोणाचा बंद करायचा आहे, हे सगळं तुमच्याकडे गणित होतं मुख्यमंत्री महोदय. आणि राज्यातल्या शेतकऱ्याच्या ऊसाचं वाटोळं होत असताना, त्याच्या घामाचे दाम त्याला बरोबर मिळत नसताना, त्याने 1000 टन 1000 किलो ऊस जर घातला तर त्याचं वजन जर 800 किलो होत असेल मुख्यमंत्री महोदय, आणि 200 किलोची चोरी होते हे जर तुम्हाला माहित होतं आणि तुम्ही जर ते झाकून ठेवत असाल, तुम्हाला काय म्हणावं? कसं सरकार चालवताय तुम्ही? तुम्ही शेतकऱ्याचे खरंच आहात का? या राज्यातल्या शेतकऱ्यांचं हित झालं पाहिजे ही भावना तुमची आहे का? या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे आता समोर. का झाकून ठेवले? कोणते कारखाने आहेत मुख्यमंत्री महोदय जे की ऊसाचा काटा मारतायत? हे तुम्ही तातडीनं जाहीर केलं पाहिजे. तातडीनं पत्रकार परिषद घ्या, त्या कारखान्याची यादीच्या यादी पूर्णपणानं जाहीर करा. त्या कारखान्याचे ऊसाचे जे काटे आहेत ना वजन करण्याचे, ते जप्त करा मुख्यमंत्री महोदय, तातडीने जप्त करा. कारण आता लगेच नोव्हेंबरमध्ये आता गळीत हंगामाला शुभारंभ होणार आहे. आता तुमच्या हातामध्ये काही दिवस शिल्लक आहेत, त्या दिवसामध्ये तातडीने कारवाई करा. आणि हे सगळं मापात पाप करणारे जे कारखान्याचे वजन माप करणारे जे काटे आहेत ना, हे ताब्यात घ्या. तुम्हाला आता संधी आहे, तुम्ही हे करणार, तुम्ही अशा कारखान्यांची नावं जाहीर करणार का नाही करणार हे आता महाराष्ट्र पाहणार आहे. ज्यांनी ज्यांनी काटे मारले ऊसाचे, शेतकऱ्याचं ऊस ज्यांनी ज्यांनी 200 किलो 300 किलो गायब केला, अशावर तुम्ही कारवाई करणार का नाही? आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्याला या कारखान्याने नुकसान भरपाई करून द्यावी, यासाठी आपण काही नियम आता आखणार का नाही, हाही प्रश्न महाराष्ट्राच्या समोर आलाय मुख्यमंत्री महोदय. आणि तुम्हाला जर या कारखान्याने आता मुख्यमंत्री निधीसाठी 25-25 लाख रुपये दिले, हा विषय मिटला का? इथेच संपला. तुम्ही त्यांच्यावर आता काहीच कारवाई करणार नाही. हे कारखाने असेच शेतकऱ्यांच्या ऊसाचा घोळ घालणार, ऊसांच्या मापाचा घोळ घालणार, मापामध्ये पाप करणार, काटा मारणार, आणि तुम्ही काहीच करणार नाही. पण तुम्हाला 25 लाख रुपये दिले ना मुख्यमंत्री निधीला. काय चाललंय या राज्यामध्ये मुख्यमंत्री महोदय? काय चाललंय नेमकं? भारतीय जनता पार्टीचं सरकार, eknathshindeचं सरकार, अजित पवारांचं सरकार, शेतकऱ्याशी काही घेणं देणं नाही तुम्हाला. बिनधास्तपणे सांगताय तुम्ही जाहीर सभेमध्ये आणि कारवाई करत नाही. आता कारवाई झाली पाहिजे, पूर्णपणाने कारवाई झाली पाहिजे. आणि त्या कारखान्यांना, त्या कारखान्याचे जेवढे काही चेअरमॅन असतील, कोणीही असेल ते, कुठलाही कारखाना असो, कुठलाही चेअरमॅन असो, त्याला जेलमध्ये घालण्याची तरतूद आता आपण केली पाहिजे. त्याच्यावर कारवाई करण्याची तरतूद आता आपण केली पाहिजे. त्या शेतकऱ्याला न्याय देण्याची तरतूद आपण केली पाहिजे. 25 लाख रुपये घेऊन आळीमिळी गुपचिळी असे असा प्रकार करू नये मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या. आणि मुख्यमंत्र्यांनी जर या कारखान्यावर कारवाई केली नाही तर राज्यातल्या संपूर्ण शेतकऱ्यांनी ही गोष्ट समजून घ्यायची आहे की मुख्यमंत्र्यांनी 25 लाखामध्ये चोरी करण्याची परवानगी संबंधित कारखान्याला दिली आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.